भाजप गटनेतेपदी निवड झाल्यानंतर केलेल्या भाषणात देवेंद्र फडणवीस यांनी अनेक मुद्द्यांना हात घातला. यावेळेला बोलताना फडणवीस यांनी मंत्रिपदासाठी इच्छुक असलेल्या भाजपसोबतच मित्रपक्षातील आमदारांनाही काही संकेत दिले आहेत, तर विरोधकांनाही इशारा द्यायला फडणवीस विसरले नाहीत. बघूया एक रिपोर्ट. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री म्हणून गुरुवारी शपथ घेणार आहेत. या सगळ्यामध्ये फडणवीस यांच्या समोर मोठं आव्हान असणार आहे, ते म्हणजे मंत्रिमंडळाचं वाटप करण्याचं. विधानसभा निवडणुकीत महायुतीने दोनशे पस्तीस जागा जिंकत विक्रम केलाय. त्यात एकट्या भाजपचे एकशे बत्तीस आमदार आहेत. यामध्ये अनेक आमदार असे आहेत ज्यांची तिसरी किंवा चौथी आमदारकीची टर्म आहे, त्यामुळे साहजिकच त्यांना मंत्रिपदाची अपेक्षा आहे. या सगळ्यात मंत्रिपदासाठी इच्छुक असलेल्यांची संख्या ही मोठी आहे. त्यामुळे गटनेता निवड झाल्यानंतर केलेल्या भाषणात फडणवीस यांनी अप्रत्यक्षपणे मंत्रिपदासाठी इच्छुक असलेल्या आमदारांपैकी काहींना थांबावं लागेल असे संकेत दिल्याचं पाहायला मिळत आहे.
पुढची वाट ही आपल्याला अपेक्षा पूर्ण करण्याकरता संघर्षाची आहे. आपल्याला अपेक्षा पूर्ण करायच्या आहेत, त्यामुळे आपल्याला सगळ्यांना आपलं महायुतीचं सरकार आहे, या सरकारमध्ये एक दिलाने आपल्या सगळ्या मित्रांना सोबत घेऊन आणि प्रसंगी जेव्हा इतकं मोठं मॅन्डेट असतं त्यावेळी सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या मनाच्या आपल्याला पूर्ण करता येत नाहीत, पण आपण एक लार्जर, एक मोठा अशा प्रकारचा विचार घेऊन, एक लार्जर गोल घेऊन आपण राजकारणामध्ये आलेलो आहोत.
देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार एकोणीसच्या राजकीय उलथापालथीवरून नाव न घेता उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय.
आपल्याला कल्पना आहे की दोन हजार एकोणीस साली देखील जनतेचा कौल आपल्याला मिळाला होता. दुर्दैवाने जनतेचा जो कौल होता तो हिसकावून घेण्यात आला आणि जनतेसोबत एक प्रकारे बेईमानी त्या काळामध्ये झाली. मी काही त्या इतिहासामध्ये जाऊ इच्छित नाही. एक नवीन सुरुवात आपण करतोय.
तर महाविकास आघाडीच्या अडीच वर्षांच्या काळात आमदार आणि पदाधिकाऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न झाला, मात्र एकही आमदार आपल्याला सोडून गेला नसल्याचं सांगत फडणवीस यांनी आमदारांचंही कौतुक केलं.
की सुरुवातीच्या अडीच वर्षामध्ये ज्या प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला त्रास देण्यात आला, आपल्या आमदारांना त्रास देण्यात आला, नेत्यांना त्रास देण्यात आला, अशाही परिस्थितीमध्ये मला या गोष्टीचा अभिमान आहे की अडीच वर्षात एकही आमदार आपल्याला सोडून गेला नाही.
देवेंद्र फडणवीस हे मुरब्बी राजकारणी आहेत. ते तिसऱ्यांदा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होत आहेत. मागील गोष्टी काढायच्या नाहीत, एक नवी सुरुवात आपण करतोय असं फडणवीस यांनी म्हटलं असलं तरी त्यांच्या भाषणातून त्यांनी जे संकेत आणि इशारे दिलेत ते ज्यांना समजायचे होते त्यांना नक्कीच समजले असतील. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.
Zee Chovis Taas.